नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काय नेमका प्रकार घडलेला आहे आणि काय?
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांच्या मुलांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळावं आणि गरीब लोकं असल्यामुळं या जिल्हा परिषदेच्या शाळेतून त्यांना शिक्षण घेत असताना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी काही नेमणुकी झाल्या त्या प्रामुख्यानं चुकीच्या पद्धतीनं या निमित्तानं झालेल्या आहेत. मी प्रथमतः त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर या शासनाला या ठिकाणी मी मागणी करतो की ज्या पद्धतीनं त्यांनी कन्नडचे शिक्षक, जे कन्नडचं माध्यम असेल तिथं मराठी माध्यमाचा शिक्षक दिलेला आहे आणि मग तो मराठी माध्यमाचा शिक्षक कन्नड शिकू शकणार का? अशा पद्धतीचं आज शिवनच्या जिल्हा परिषदमध्ये शिवनच्या दालनात ह्या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीच्या निमित्तानं या सगळे प्रश्न या निमित्तानं मी उपस्थित केल्यानंतर खरं तर सीओनी शासनाकडं तातडीनं ह्याचं मार्गदर्शन मागवतो आणि त्या पद्धतीनं बदल करून घेणं अपेक्षित होतं. पण ज्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसाहेबांच्याकडनं जी प्रतिक्रिया आली ती खरं तर हास्यास्पद आहे. आणि त्याचबरोबर या समायोजनच्या माध्यमातून जी जिल्हा परिषदेच्या वतीनं शिक्षकांच्या बदल्यात मोठ्या प्रमाणावर घोटाळा या ठिकाणी दिसून येतोय आणि ती त्या बदल्यामध्ये या ठिकाणी आर्थिकचा वादसुद्धा या निमित्तानं येताना दिसतोय. मी खरं तर त्याचीही चौकशीची मागणी आपल्या माध्यमातून करतो आणि जे शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद सीओ या सगळ्यांचीच या निमित्तानं चौकशी होणं गरजेचं आहे. चौकशीची मागणी या निमित्तानं करतो. जर तसं काही झालं नाही तर आम्ही जतमधले सगळे कन्नड भाषिक आहेत ते रस्त्यावर ह्या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण जत तालुका हा द्विभाषिक तालुका आहे. आधीच कर्नाटकमधल्या लोकांची भावना अशी आहे की जे आमच्या तालुक्यात जे कन्नड भाषिक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी जाणून बुजून अन्याय करतंय महाराष्ट्र शासन, अशा पद्धतीची भावना या सर्वसामान्य कन्नड भाषिकांवर आहे. त्यामुळं शासनानं याची दखल घेऊन वेळोवेळी या संदर्भातल्या जो काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजासुद्धा या शासनाच्या म्हणजे अन्न वस्त्र निवारा आत्ता नऊ केलेल्या आहेत, त्या वाढवलेत, पण एकीकडं फक्त कन्नड भाषिक आहेत म्हणून या पद्धतीचा अन्याय होतो का, असा ते कन्नड भाषिक प्रश्न या निमित्तानं उपस्थित करत आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टीच्या बारीक सारीक गोष्टीच्या प्रशासनाकडं या निमित्तानं त्यांनी नोंद घेणं आवश्यक होतं. या बारीक सारीक ते मी आज CO मॅडमला लक्षात आणून दिलं की मॅडम म्हटलं या चुकीच्या तुमच्या प्रक्रियेमुळं आज कर्नाटकात वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या आज या निमित्तानं येत आहेत की आमच्या जाणून बुजून जे कन्नड भाषिक आहेत त्यांच्यावर हे महाराष्ट्र शासन हे अन्याय करत आहे.
दुष्काळ.